नमस्कार मित्रांनो, ओळखा आम्ही कुठे आलोत फिरण्यासाठी. तुम्ही ओळखू शकता. हे बघितलेलं मंदिर आहे. तुम्ही तुम्ही ओळखा. तुम्ही जरी नाही ओळखलं तरी आम्ही सांगणारच आहोत तुम्हाला. रामदरा हे मंदिर एका सुंदर तलावाच्या मध्यभागी वसलेले आहे. तलावाभोवती फेरफटका मारण्यासाठी किंवा एक भोवती उंच प्लॅटफॉर्म आहे. तेथील लोक बसून आनंद घेऊ शकतात. तलाव स्वच्छ आहे आणि पाण्यातील रंगीत माशांचे हास्य पाहता येते. तलावांचा काही भाग सुंदर कमळांनी व्यापलेला आहे. काही बदके पाण्यात फिरत होती आणि मुलं त्यांना. आम्ही सुरुवात केली दोघा जणांनी, म्हणजे मंदिरामध्ये अजून एंट्री नाही केली, तर रामदराच्या गार्डनमध्ये वगैरे फिरत होतो मंदिराच्या. तर गार्डनमध्ये फिरत असताना मग मी पण थांबलो तिथे पाण्यात बघण्यासाठी, नदीमध्ये काय आहे काय नाही. नंतर मग शुभम shubhangi पण थांबली, लोकेशन वगैरे व्ह्यू पॉईंटला थांबले, तिने फोटो वगैरे घेतले तिने. नंतर मग मी पण तिचे व्हिडिओ वगैरे शूट केले. मग नंतर एलिफंटजवळ आम्ही दोघांनी फोटो काढले. तर आमचे फोटो वगैरे एकदम भारी आले. फोटोशूटसाठी वगैरे एकदम जबरदस्त लोकेशन आहे आणि फॅमिलीसाठी पिकनिकसाठी एकदम पॉईंट छान आणि एकदम भारी पॉईंट आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप जागा आहे इथे, तर तुम्ही घेऊन येऊ शकतात मित्रांनो. ती सगळ्या अँगलनी फोटो घेते आणि व्हिडिओ पण घेते. सगळे लोक आमच्याकडे बघत होते, कारण की आम्ही ब्लॉग हा रामदरा टेम्पलला शूट केला नव्हता याच्या अगोदर कधीच. तर हा रामदरा टेम्पलचा पहिला ब्लॉग होता आमचा. याच्या अगोदर मीच जाऊन आलतो, shubhangi नव्हती यासोबत. मी माझ्या मित्रांसोबत वगैरे एक वेळेस जाऊन आलतो. तर हा सेकंड टाईम आहे माझा. तर मित्रांनो, रामदरा एक प्राचीन मंदिर आहे जे एकोणीसशे सत्तरमध्ये धोंडी बाबांनी पूर्वबांधणी केले होते. स्वच्छ आणि सुव्यवस्थित मंडप, सुशोभित खांब आणि कमानी मंदिराच्या आत तुमचे स्वागत करतात. आम्ही तिथे पोहोचताच मंदिरातील अद्वितीय शंकूच्या आकाराचे शिखर आमचे लक्ष वेधून घेतात. तिथे येऊ इच्छिणाऱ्या पर्यटकांसाठी मंदिराची सकाळची वेळ आहे पाच तर संध्याकाळी पाच वाजताच बंद होते, सकाळी पाचला ओपन झाल्यानंतर. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती होती. खाली उतरताना काही पायऱ्या इतर देवी देवतांच्या गाभाऱ्यात जातात. येथील मुख्य देवता भगवान शिव आणि देवी पार्वती आहेत. या मंदिराच्या बांधकामाचे वर्णन करणाऱ्या पौराणिक कथा भिंतीवर रंगवलेल्या आहेत आणि त्या ज्यांना रस आहे ते पाहू शकतात. संगमरवरी नदीची मुख्य मूर्ती देवतेच्या समोर उभी आहे. मंदिराच्या विविध भागात सुमारे बारा शिवलिंगे आहेत.
परंतु हे मंदिर राम, लक्ष्मण, सीतेच्या मूर्तीसाठी अधिक प्रसिद्ध आहे, म्हणूनच याला रामदरा असे नाव पडले आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला भगवान हनुमान, दत्तात्रेय, लक्ष्मी आणि कृष्ण याच्या मूर्ती देखील आढळतील. मंदिराच्या इतर भिंतीवर सूरदास, मीरा, रामदास, तुकाराम, संत ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद, गुरु नानकजी आणि ऋषी वरिष्ठ यांच्या सुंदर कोरीवकाम केलेल्या प्रतिमा देखील पाहायला मिळतात. मुलांना प्रशस्त मंदिरात फिरायला जाणे आणि मुख्य देवतेकडे जाणाऱ्या पायऱ्यावर विविध खेळ खेळायला खूप आवडायचे. जवळच जवळच श्री देवीपुरी महाराजांचा आश्रम आहे, ज्यांना स्थानिक लोक धुंडीबाबा म्हणून ओळखतात. या मंदिर या मंदिराची पूर्वबांधणी करण्यात आणि त्यांना सध्याचा आकार देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आम्ही पंधरा ते वीस मिनिटे आम्ही मंदिरात सुमारे पंधरा ते वीस मिनिटे प्रार्थना करण्यात आणि आतील भागाचे कौतुक करण्यात घालवतो. आम्ही एका मूर्तीपासून दुसऱ्या मूर्तीकडे जात जात असताना मुलांची आई त्यांना पौराणिक कथामधील कथा सांगत होती. मग आम्ही आतील दर्शन वगैरे घेतले. सगळ्या प्राचीन मूर्ती, शिला शिलाकृत आकृती वगैरे सगळ्या देवीदेवतेंचे फोटोंचे दर्शन वगैरे घेतले. तिथं थोडा वेळ घातला आम्ही. नंतर मग आम्ही बाहेर फिरण्यासाठी निघालो तलावाभोवती. मंदिराची परि परिक्रमा केल्यानंतर आम्ही ते पाहण्यासाठी बाहेर पडलो. या ठिकाणी पर्यटकांची नियमित ये जा असते. मंदिरात प्रार्थना करण्यासाठी अनेक जण येतात, तर तेथील शांतता अनुभवण्यासाठी फार कमी लोक येतात. हे रामदरा हे मंदिर पुण्यापासून पंचावन्न ते साठ किलोमीटरच्या अंतरावर असल्यामुळे खूप कमी जणांना माहिती आहे आणि तिकडे टुरिस्टरसाठी ट्रान्सपोर्ट एक्सपोर्ट जास्त सुविधा नाही आहे, त्यामुळे खूप कमी लोकसंख्या जाते आणि येते. बसची सुविधा आहे, ती पण कमी वेळेत येते आणि जाते. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेरचा वातावरण आणि बाहेरचं निसर्गरम्य दृश्य बघण्यासाठी बाहेर पडलो. तर इथे गार्डनमध्ये खूप मुले खेळत होती. एक हरिण पण होतं, तर हरिणसोबत खेळत होती, डुप्लिकेट आहे, तर त्याच्यासोबत मुले वगैरे खेळत होती. मग ते दृश्य पाहण्यासाठी shubhangi तिकडे गेले. नंतर मग मी पण गेलो. मग एका लहान मुलांना उचलून आतमध्ये सोडायचं होतं, तो जिद्द करत होता, मग मी त्याला आतमध्ये सोडलं खेळण्यासाठी. मग तो पण खेळायला लागला, कारण की ते लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप ॲक्टिव्हिटी वगैरे आहेत, ते स्वतः खेळतात सगळेजण.
नंतर आम्ही अजून पुढे गेलो बघण्यासाठी, अजून कोणते पॉईंट आहेत काय नाही ते कवर करण्यासाठी आम्ही पुढे गेलो. नंतर पुढे जाऊन आम्ही थांबतोय तर काय, जागोजागी सगळेजण एन्जॉय करताय. मग आम्ही पण म्हणलं, वाव क्या बात आहे, कसले पॉईंट आहेत या मंदिराचे. नदी, नदीमध्ये मंदिर, मस्त अवतीभोवती नारळाची झाडे. आणि हे कोणतं झाड आहे बघा मित्रांनो, खालच्या साईडलाच आहे. एक फांदी या साईडला गेली, एक फांदी त्या साईडला गेली आणि सगळेजण त्या झाडाभोवती गोल फेऱ्या मारून फोटो काढतायत. कोणी झाडावरती चढतंय, वेगवेगळ्या दिशांनी फोटो घेत आहेत. आता बघा, दोघं जण दोघा जणांनी आम्ही समोर आलो. समोर आल्यानंतर इथल्या एका पॉईंटला खूप गर्दी होती. म्हणजे गर्दी कशी असते, एका ठिकाणी दहा लोकं जमले ना, परत तिथं अजून पाच लोकं जमा होतात, परत पाच लोकं, मग असं होत होत गर्दी जास्त वाढते. मग आपल्याला नंतर वाटतं अरे वा, गर्दी खूप आहे. आणि ही पॉईंट जे आहे ना, या पॉईंटला तुम्ही छान छान फोटो काढू शकतात आणि एकदम छान फोटो येतात. बघा लोकेशन कसं आहे. आणि दिवस मावळल्यानंतर पाण्यामध्ये तुम्हाला मंदिर दिसायला लागतं, त्याची प्रतिमा. तुम्हाला जर रामदरा टेम्पलला भेट वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही सोमवार ते शुक्रवारमध्ये मित्रांनो कधी पण जाऊ शकतात. त्यावेळेस एवढी गर्दी नसते. सॅटर्डे संडे जास्त पब्लिक असते, त्याच्यामुळे गर्दी पण जास्त असते. तुम्हाला ते सर्व लोकेशन वगैरे कवर नाही होणार आणि ज्या ठिकाणी फोटो वगैरे घ्यायचे ते पॉईंट तुम्हाला लवकर नाही मिळणार फोटो काढण्यासाठी, कारण की पब्लिक ते पॉईंट सोडतच नाही फोटो काढण्यासाठी. एकदा थांबल्यानंतर तिथंच थांबून राहते दहा पंधरा मिनटं, अर्धा तास, जसे आम्ही दोघंजणं करतोय. मंदिराभोवती असलेली नारळांची आणि ताडांची झाडे मंदिरांची शोभा वाढवतात. तसेच तलावात कमळांची फुले आहेत आणि तलावावर तरंगणारी बदके जणू श्रद्धावान भाविक म्हणून उपस्थित असतात. तलावाजवळ असलेल्या मार्गावर चालतात आणि आपण स्वर्गात असल्याचा भास होतो. सुरुवातीला उंबरांचे झाड आणि म्हणजे जणू सुंदर पक्ष्यांचा जमण्याचा चौक आहे. झाडावर बसून पक्षी आपल्याला भाषेत ईश्वरांचे नामस्मरण करत असल्याची जाणीव होते. खरंच हे रामदरा मंदिर म्हणजे आध्यात्मिक स्थळ, प्राचीन वारसा, निसर्गरम्य वातावरण आणि सर्वांचा उत्तम मिलाफ आहे. का मग आम्ही समोरचा पॉईंट कव्हर करण्यासाठी लाकडी ब्रिजवर गेलो फोटो वगैरे काढण्यासाठी. तर नदीला जास्त पाणी आल्यानंतर या ब्रिजच्या खालून पाणी जाते मित्रांनो. तर आम्हाला इथं फोटोशूट करायचे होते, आम्ही आलतो. तर तिथं ऑलरेडी दोन मुली होत्या थांबलेल्या, ते आम्हाला जागा देत नव्हते फोटो काढण्यासाठी. मग नंतर आम्ही जागा वगैरे केली, तर मग आम्ही छान फोटो काढले दोघा जणांनी. टू सेल्फी घेतला दोन मोबाईलमध्ये. नंतर मग समोर गेलो, समोरचे पॉईंट वगैरे कवर करण्यासाठी. मग थोडा वेळ बसलो.
थोडा वेळ बसलो म्हणजे दोन तीन मिनिट साधारणतः. इथं लहान मुलं वगैरे खूप येतात खेळण्यासाठी, कारण त्याच्या त्यांच्यासाठी प्रशस्त जागा जागा आहे ही, म्हणजे खूप छान आणि मस्त. तर बघा, संख्या वगैरे पण खूप होती, कारण की आम्ही रविवारी आलतो जवळपास. रविवारी गर्दी जास्त असते, सोमवार ते शुक्रवारमध्ये तेवढी गर्दी नसते मित्रांनो. तर तुम्ही सोमवार ते शुक्रवारमध्ये येऊ शकता तिथे आनंद घेण्यासाठी. रामदरा हे टेम्पल तुम्हाला कवर करण्यासाठी साधारणतः दोन ते तीन तास वेळ लागतो पूर्ण, जास्त वेळ नाही लागणार तुम्हाला. तर आमचा तिथला पॉईंट कवर वगैरे झाला. नंतर मग आम्ही समोर निघालो. तर मग आम्हाला खूप भूक लागली होती, आम्ही थोडाफार नाश्ता केला, पाणी वगैरे पिलो, तर मग निघालो. अजून काय एक दोन पॉईंट राहिले होते, तर तेवढं करूया आणि नंतर निघूया. बघा, नारळाची झाडं वगैरे खूप छान दिसतात आणि दिवस मावळतं तर वातावरण एकदम भारी होतं मित्रांनो. आणि तुम्हाला रामदरा टेम्पल हे आणि तिथल्या नदीचे पाणी एकदम स्वच्छ आहे, कारण की आजूबाजूनी त्यांनी तटबंदी करून घेतली, त्याच्यामुळं तिथले पाणी स्वच्छ आहे. कारण तटबंदी जर केली नसली तर लोकं त्याच्यामध्ये उतरले असते पाण्यामध्ये. तर तटबंदी केली तर ते एकदम भारी आणि छान वाटतं. मित्रांनो, तुम्हाला निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल ना, अशी एक जागा आहे पुण्यापासून अवघ्या सव्वीस किलोमीटर अंतरावर एक स्थळ आहे, त्यांचं नाव म्हणजे रामदरा टेम्पल. अगदी निसर्गाच्या कोरणात वसलेले मंदिराला एक तरी आवर्जून भेट दिली पाहिजे. चला मग आता घरी जायची वेळ झालेली.